हे कसलं पाणी येऊन राहिलं याच्यातून? मम्मी!
हात सोडा, मी नाही टाकलेलं.
खरं सांग.
नमस्कार मित्रांनो, Sandip wakchaure या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर सर्वात पहिले तर सगळ्यांना आमच्या दोघींकडून आणि आमच्या संपूर्ण परिवाराकडून नागपंचमीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आज आम्ही दोघींनीच व्लॉग चालू केला आहे, याचं कारण म्हणजे सांगावं ताई कारण.
आम्ही प्रँक करणार आहे भाऊजींवर.
हा, आज आम्ही प्रँक करणार आहे भाऊजींवर, भाऊजींवर नाही म्हणजे आम्ही प्रँक करणार आहे यांच्यावर, कारण हे अजून झोपलेले आहेत.
हा, अ, झोपलेले आहेत म्हणजे ना, अ, झोपलेले आहेत. मग आम्हाला असं अचानक आम्ही काम करता असं आठवलं का आम्ही चल भूमी प्रँक करूया.
हा, आणि हे ना यांचं प्लॅनिंग होतं आम्हा आमच्यावर प्रँक करायचं आणि आम्हाला घाबरवायचं नाही का हो?
पाठीमागचा.
हा, मागचं प्लॅनिंग होतं, पण आम्हाला ते कळलं म्हणून ह्यांनी केलं नाही. पण आता आम्ही आहे ना, आम्ही कसा करतो बघा.
हा, एकदम झकास प्रँक बघायला भेटणार आहे तुम्हाला.
काय करणार आहे आपण?
बघत राहणं असं सांगायचं नसतं प्रँक लवकर.
बरं नाही सांगणार, ठीक आहे. आता नेमकं करणार काय हो?
हळू बोल ना.
झोपलेत ते, अजून उठलेच नाहीत.
बाबू.
आणि आता त्यांच्या आंघोळीचा टाइम झालाय बरोबर, आता उठणार आहेत पाच दहा मिनिटात. निघतंय का?
हा, निघला.
हा, या शॉवरने आंघोळ करतो. हे माझा नवरा काय लुलू पुल्लू आहे का रोज शॉवरने आंघोळ करतो?
पण हे कसं आहे ना, दुसऱ्यांचं
कुंकू आहे बरं का ताईंच्या हातात. बाई ग, घाबरते नव्हते असं कुंकू बिंकू बघितलं तर. भरपूर घाला, भरपूर.
भरपूरच आहे ना.
लय प्रँक प्रँक करत होते ना, लय आमच्यावर प्रँक करणार, हे करणार, ते करणार. थांबा ना, सांगतेच त्यांना. हा, फक्त मला सांगू द्या आता.
परत प्रँक करायचं धाडसच नाही झालं पाहिजे.
हा, असा खतरनाक प्रँक करून टाकायचा. धाडस काय, परत प्रँक भूमीवर वहिनीवर प्रँक असं बोललं सुद्धा नाही पाहिजे.
अहो बास, किती कुंकू घालताय?
हे आताच थोडंसंच भरलं.
बस, माझा नवरा लाल लाल होऊन जाईल.
तुला तुझ्या नवऱ्याची काळजी पण आहे, तुला तुझ्या नवऱ्यावर हे प्रँक पण करायचंय, काहीतरी एक ठरव.
हळू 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 उठून उठतील, सगळा फुसकाटा होऊन जाईल.
मग शांत बस.
नाही हो, तरी बिचारे घाबरून जाते. नाही करा तरी, काही अडचण नाही, करा तुम्ही. मी कशाला घाबरू द्या, घाबरले तर काही अडचण नाही. अहो बास, पण आता किती भरणार आहे? आपलं कुंकू संपन.
अगं भरलंच नाही अजून भूमी. एखादं असं फसकन केलं का लगेच निघून जाईल सगळं.
मग भरा पटापटा, आता उठतील ते पाच मिनिटात.
पुढचं दाखवूया चल.
पण कॅमेरा कुठं सेट करायचा?
तेच तर डोकं चालू नाही.
तेच ना, कुठेतरी कॅमेरा सेट करू. आता या बाथरूममध्येच कुठेतरी कॅमेरा सेट करणार आहे. तर आता ते ना आंघोळीला उठतील, यांचं कुंकू कवर भरून होणार नाही. तर मी आम्ही तुम्हाला कुंकू भरून सगळं सेट करून मग दाखवते.
ए भूमी, टावेल कुठे आहे ग?
तिथेच आहे,
हा?
तिथेच आहे.
तुला आंघोळ शिक तुला.
तुम्ही जा करून घ्या, तिला नका ठेवू.
अपनी दुनिया फिर फिर आती जिसमें अपनी दुनिया. अरे गरम पाणी तरी ठेवायचं मला.
आता तुम्ही शॉवरनी करता ना, आजच्या दिवस करा शॉवरने.
एक लग्न करून पस्तावा आलाय भो, ही पोरगी गरम पाणी ठेवत नाही.
शांत बसा.
अरे पाणी नाही येत. हं? हे कसलं पाणी येऊ राहिलं याच्यातून?
मम्मी, भूमी तुला अक्कल आहे का ग?
काय झालं?
हे कसलं पाणी येतं याच्यात?
मला नाही माहिती.
हे बघ, काय टाकलं होतं याच्यात?
मी काहीच नाही टाकलं.
टाकलं काहीच नाही.
का हो, कुठं काय टाकलं?
खरं सांग, खरं सांग, लवकर खरं सांग.
अहो खरंच काही नाही टाकलं.
त्या मम्मीला बोलवतो. मम्मी,
ऐका तर माझं, टाकीतून पाणी येत असेल कसलं तरी खराब झाला.
इतक्या दिवसांनी नाही आलं, आजच बरं आलं.
अहो टाकीत उंदीर मरून पडला असं.
आई शपथ.
मग
छी भाऊजी तुम्ही हे झालं.
ती किती घाण दिसतोय मी.
थांबा, मी गरम पाणी ठेवते आंघोळीला, याच्याने करू नका. शी
आता नको, आता करू नको का? मम्मीला बोलवतो. मम्मी
मम्मी शांत बसा. कशाला पण मम्मी नका बोलवायचंय मी म्हणते. एवढं काय त्याच्यात झालं, संपलं, दुसरं घेऊ आपण, एवढं काय त्याच्यात. बाई पण ना हे डाग जाणार नाही मला वाटतं, नाही ना हो, नाही जाणार हे डाग बाबू.
हे बघ,
आई शपथ.
अगं मी रोज आंघोळ करतो शावरने, आज कस काय पाणी आलं?
अगं आज आजच अहो उंदीर मरून पडला असं.
काल पडला असं उंदीर, पावसाळा आहे, टाकीत पाणी पडावं म्हणून झाकण उघडच ठेवतो आम्ही टाकीचं.
बाई या असं नाही, चुकून उघडं राहिलं असं, उघडं नाही ठेवत. जाऊ द्या, घ्या करून आता.
आता काही एवढं एवढं काय बघताय, असं घासा चांगला अंग निघून जाईल. तिथं घासली तिथं नाही असं घास.
अगं पण हे कोणी केलं? इतके दिवस नाही पडलं पाणी.
अहो इतके दिवस नव्हता उंदीर मरून पडला, आता उंदीर मरून पडला.
तेच ना, तर कसं
अहो उंदीर मरून पडला, मग त्याचं पाणी कसं काय असं खराब येईन?
मग
बघा मग ते बघ, मला तर वाटत नाही,
नाही नाही, छी,
मला नाही माहिती कस काय आलं काय माहिती.
तू टाकलं ना?
मी काहीच नाही टाकलं, मी काहीच केलेलं नाही, मी काहीच केलेलं नाही.
खरं सांग, खरं सांग, तू टाकलं ना?
ओ ताई बघा कसे माझ्यावर डाऊट घेत होते, मी काहीच केलेलं नाही.
हम्म,
आलं आलं असं एवढं काय त्याच्यात, दुसरं पाणी ठेवते.
दाखव तुझा हात.
नाही नाही नाही,
तू टाकलं ना? खरं सांग, खरं सांग, तुझा हात निळणी भरेल दिसतोय.
हात सोडा, मी नाही टाकलेलं. मग काल कपडे धुतले मी बाबाचे.
तू टाकलं ना? खरं सांग,
आ हा टाकलं मी, सोडू नका, मी आंघोळ केलेली आहे चांगली.
का का केलं असं?
आ, थांबा मी सांगते, आधीच उघडं.
का केलं सांग असं?
आ मम्मीना आवाज देईन मी, मम्मीना आवाज देईन, शांत बसा.
का केलं असं?
काय झालं रे?
जे बाकी काय करेल बघ हिने.
काय केलं?
काय आहे लाल लाल?
मी काहीच नाही केलं मम्मी. ताई सांगू, मी सकाळपासून तिकडच आहे. मी आले तरी का इकडं? मी आंघोळ झाल्यापासून परत आले पण नाही.
तू नाही केलं ना? इकडे मग इकडे.
पण मी काय म्हणते, मला मी आंघोळ केलेली आहे.
केलं नाही ना तू? खरं सांग.
मी आंघोळ केलेली आहे, मला नाही करायची.
मग हे कोणी की तुझ्या जेबीच्या हाताने वेळी भरले.
मग मम्मी, मी बाबांचे कपडे धुतले होते काल.
हा ना.
अगं काल धुतले बघ ते.
हा
वहिनी इकडे या, तुम्ही पण इकडे या.
मी तर नव्हतो कशातच संबंध
दाखव हात दाखव.
बघा,
नाही.
तिकडचा हात दाखव.
तिकडच्याच काय करायचं?
दाखव ना, दाखव तो डोक्याला तोंडाला पुसून. हे बघ.
अहो ही निळची बॉटल होती ना.
तुम्ही इकडे या.
माझा काही संबंध येत नाहीये इथं.
मग मी डाग नाही निघती का?
काय चालू आहे पण?
मी काय केलंय?
मी काय नाही
खरं सांग, खरं सांग काय केलं?
घे आता आंघोळ करून.
आता मी पाणी तापू का तुम्हाला? थांबा, मी बाहेर जाऊ द्या मला पहिले. अहो झालं काय ना, ह्या मी तुमच्यावर प्रँक केलता.
दोन काय?
कॅमेरा बघा वरच्या कोपऱ्यात.
तोंड बघा, तोंड कसं झालंय लाल लाल.
वरच्या कोपऱ्यात कॅमेरा बघा.
कॅमेरा कुठे ठेवला?
तिकडेच आहे बाथरूम मध्ये.
आता हिच्या गेली.
तुम्ही त्या दिवशी कसं प्रँक करवायचं सुचत होत सुचवत होते आमच्यावर, मग आम्ही नाही करू शकत का?
तिला दाखवतो, थांबा ना. हे बघा, हे पाहिलं का? ही आख खराब करून ठेवली या पोरीने. कुठे?
बघा.
असं तर किती घाबरवलं असं आम्हाला, किती खराब केलं असं आम्हाला. हा केला तर मग केला, हा केला.
अगं भूमी, हे बघ ना किती घाण दिसते.
घासायचं घासते निघून जाईल, एवढं काही नाही पिल्ल्या, you don't worry.
थांब ना, तुला घालतो अंगावर.
नको काय गरज नाही, नको काही गरज नाही, तुम्हीच करा आंघोळ.
थांब ना. हं?
मी सकाळी केलेली आहे. जाऊ दे आता, एवढं रिॲक्ट होऊन काही फायदा नाहीये. तर तुम्हाला जर आमचा असा छोटासा
आ- आज नागपंचमी आहे आणि तू असं रंगवलं मला.
रंगवलं नाग रंगपंचमी, नागपंचमी काय रंगपंचमी काय.
हं? तुला नंतर दाखवतो, थांब. तर आपण.
तर आमचा असा, आणि इकडे चला आंघोळ करून घ्या, जा चला. <laughs> ताई बघा हे कसे बोलले.
काय बोलू?
आता मला नाही वाटत हे आपल्याला सोडतील प्रँक केल्याशिवाय घाण.
त्यांनी केलं मग आपण पण करायचा.
हा परत एकदा, आता तर निळ टाकली, पुढच्या वेळेस तर डायरेक्ट पीठपूट टाकून देईन गव्हाचं.
पिठाने नाही काय एवढं होत. कलर टाकायचा जो न होणार.
मग काय ते कलर टाकायचं एकदम पक्कावाला, निघणारच नाही. जाऊ द्या. तर आमचा असा छोटासा प्रँक तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायचं अजिबात विसरू नका.
तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायचं अजिबात विसरू नका. चला तर मग बाय.